सालाबादप्रमाणे यावर्षी देखील भद्रकाली कारंजा येथे राहुल कदम यांच्या वतीने भव्य दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते. प्रभू श्रीरामचंद्रांची भव्य आरास हे यावेळेस दहीहंडीचे प्रमुख आकर्षण होते. दहीहंडीचे पूजन करून भव्य डीजेच्या तालावर युवकांनी भर पावसात नाचून दहीहंडीचा आनंद लुटला. सहा थरांची दहीहंडी फोडण्याचा मान इगतपुरी तालुक्यातील फांगुळगव्हाण येथील सिद्धिविनायक गोविंद पथकाला मिळाला. पथकाने सहा थर रचून दहीहंडी फोडून एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये रोख पारितोषिक आणि सन्मानचिन्ह मिळवले. या प्रसंगी सुनील बागुल, अजय बागुल, मामा राजवाडे, अंकुश पवार, बाळासाहेब पाठक, निखिल पवार, शंभू बागुल आणि आलेल्या इतर मान्यवरांचा लष्कर ए शिवबा ग्रुपच्या वतीने शाल आणि गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. उत्सव यशस्वी करण्यासाठी लष्कर ए शिवबाचे पदाधिकारी अक्षय काळोगे, शंभू जाधव, अमोल पाटील, सुशांत वाबळे, निलेश इंगळे, अभिमन्यू पवार यांनी परिश्रम घेतले. दहीहंडी उत्सवाचा आनंद घेण्यासाठी महिला, युवक, युवती, बालगोपाल, ज्येष्ठ नागरिक तसेच सर्व सामाजिक, राजकीय क्षेत्रातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय श्रीराम. सालाबादप्रमाणे याही वर्षी लष्करी शुभा ग्रुप आयोजित भव्य दिमाखात दहीहंडी उत्सवाचा साजरा केलेला आहे. तसेच आमचे प्रेरणास्थान सुनील नाना बागुल व अजय भाऊ बागुल यांच्या वतीने इथे इगतपुरी जय जय बजरंग गोविंदा पथक यांना पारितोषिक पण देऊन सन्मानित करण्यात आलेले आहे. आयोजक राहुल भाऊ कदम, सुशांत भाऊ आबळे, शंभू भाऊ जाधव, अक्षय भाऊ काळोगे, अमोल भाऊ पाटील यांच्या सहवासात व मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम एकदम यशस्वीरित्या असा पार पडण्यात आलेला आहे. इथे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय श्रीराम.
आज इथे दिनांक एकोणावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी भव्य दिव्य दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन राहुल भाऊ कदम, अमोल भाऊ पाटील, अक्षय भाऊ काळोगे, शंभू भाऊ जाधव, सुशांत भाऊ वाबळे यांनी केला होता व तसेच इथे इगतपुरी इथून गोविंदा पथक बोलवण्यात आले होते. त्या पथकाने सात थर रचून अतिशय सुंदर दहीहंडी फोडली व इथले नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. बालगोपालांना घेऊन अतिशय भरगच्च गर्दी केली व मंडळाला व आपल्या सर्व मित्रपरिवाराला सहकार्य केले. असेच सांस्कृतिक कार्यक्रम मंडळाच्या वतीने हे प्रमुख जे आहे सर्व पदाधिकारी हे दरवर्षी साजरा करत असतात. यांचे कार्यक्रम म्हटले की शिवजयंती असो, गणपती असो, नवरात्र असो, ज्याने एक सांस्कृतिक परंपरा जपण्याचं काम जुन्या नाशकात हे करत असतात. भव्य दिव्य असे हे देखावे आणून कार्यक्रम करून आज इथे अतिशय सुंदर दही हंडे उत्सव करण्यासाठी त्यांनी डी जे असो, एल ई डी असो व कृष्ण भगवान रामांची मूर्ती असो ही आणून हा देखावा इथे दिला व इथल्या नागरिकांना मनोबुंद केलं, एकदम आनंद व्यक्त केला त्यांनी सुद्धा की हे कार्यक्रम दरवर्षी इथे करतात, राबवतात व या मंडळाच्या वतीने कधीही फक्त सहकार्य हेच लाभलेले असेच मी यांना शुभेच्छा देतो. हे पदाधिकारी व आयोजक यांच्या हातून अजून असे मोठे कार्य घडो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, Dainik Bhramar, Nashik.